आषाढी एकादशी जवळ आल्याने विठुरायाचे मंदिर सजावटीचे काम सुरू आहे. भाविकांची गर्दी होत असताना देखील मंदिर समितीकडून काम सुरूच आहे. यात पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यात एकशे तीस किलो वजनाची चांदीची मेघडंबरी बसवण्यात आली आहे. त्यामुळे विठ्ठलाचे रूप अधिकच खुलून दिसत आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. मंदिराला पूर्वीचे रूप देण्याचे काम पूर्ण झाले असल्याने आषाढी यात्रेनिमित्ताने पंढरीत येणाऱ्या वारकरी व भाविकांना मंदिराचे नवीन रूप पाहावयास मिळणार आहे. दरम्यान विठुरायाच्या गाभाऱ्यातील पूर्वीची जीर्ण झालेली मेघडंबरी देखील काढून टाकून त्या ठिकाणी नवीन सागवानी मेघडंबरी बसवण्यात आली आहे. लातूर येथील सुमित मोरगे या विठ्ठल भक्ताने मेघडंबरीसाठी सुमारे दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची चांदी दिली आहे. यातून मेघडंबरी बनवण्यात आली आहे. लातूरच्या भाविकांनी दिलेल्या रकमेतून विठ्ठलाच्या मेघडंबरीसाठी एकशे तीस किलो, रुक्मिणीच्या मेघडंबरीसाठी नव्वद किलो चांदी वापर करण्यात आला आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यात चांदी जडित मेघडंबरी बसवण्यात आली आहे. यामुळे विठ्ठल रुक्मिणीचे रूप अधिकच खुलून दिसत आहे. तर दर्शनासाठी आलेल्या भाविकांना देखील आता नव्या रूपाचे दर्शन मिळणार आहे.